आप देख रहे हैं NEWS NETWORK चैनल जमील शाह के साथ. Subscribe my channel, like and share. Nashik में बाल शास्त्री जांभेकर पत्रकार संघ द्वारा राष्ट्रीय दर्पणकार गौरव पुरस्कार दो हज़ार पच्चीस धुले जिला मराठी पत्रकार संघ के अध्यक्ष व दैनिक खानदेश मैदान के संपादक मनोज भाऊ गर्दे को प्रदान किया गया. इस अवसर पर धुले जिला मराठी पत्रकार संघ द्वारा मनोज भाऊ गर्दे का सत्कार व सम्मान किया गया. इस समारोह में धुले जिला मराठी पत्रकार संघ की कोर कमेटी व आजी माजी माजी अध्यक्ष व कार्यकारिणी सदस्य बड़ी संख्या में मौजूद थे.
मनोज भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
पंकज दादांचा पण आपण या ठिकाणी सन्मान करावा.
कसा असावा, पत्रकारांनी कसं काम करावं हे आम्हाला चांगलं अवगत होतं. परंतु तीस वर्षापासून पत्रकारिता करत असताना या पत्रकार भवनात सभासद करून घेण्यासाठी अतिशय म्हणजे रावण्या कराव्या लागायच्या की बाबा आमचे आठ सभासद घ्या, नऊ सभासद घ्या. त्यावेळेस सायंकाळी मर्डर नावाचं वर्तमानपत्र एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आम्ही जन्माला घातलं. अक्षरशः आमची खिल्ली उडवण्यात आली. त्या पत्रकार संघात ज्यावेळेस यायचो, ओळख सांगायचो, मर्डर, अरे मर्डर नावाचं वर्तमानपत्र काय? पण आज त्याच मर्डर नावाने अनेकांच्या अधिकाऱ्यांचे भ्रष्टाचाराचे मर्डर केले आहे. आम्ही दोघं भाऊ मिळून अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहोत. गेल्या चार वर्षापासून या पत्रकार संघात चंद्रशेखर आबा पाटील, सुनील भाऊ, ओम भैया, नूर भैया, रवींद्र नाना इंगळे, रवी भाऊ नंद्राळे ज्या फील्ड फील्डमध्ये फिरत असताना आपल्या संघावर ज्या वेळेस काही काही कोणी लोक आरोप करत असताना ते आरोप खोडून खोडून टाकण्याचे काम जे करत असेल तर रवी भाऊ नंद्राळे, पुरुषोत्तम गरुड यांच्या तुम्ही तरी आबासाहेब तुम्ही तरी इथं असतात, पण फील्ड वर्कवरती जर पत्रकार संघाचं जे सांभाळत असेल तर ते फक्त रवी भाऊ नंद्राळे, पुरुषोत्तम गरुड, आपले प्रकाश नाना शिरसाट असेल, सनी असेल, हे आपल्या सर्व सभासदांना घेऊन कुठे आपले वर्तमानपत्र बातम्या गोळा करण्यासाठी, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे बातम्या गोळा करणे यांच्या अहोरात्र प्रयत्न प्रयत्न असतात आणि आपल्याला नेहमी मदत हे या लोकांची असते. मला हा खरा सन्मान मिळाला, कारण आबासाहेब हे माजी माजी अध्यक्ष आहे, आबासाहेब आहे, रवींद्र दादा इंगळे आहे, रवी नाना आहे, हे सर्व व्यासपीठ मंडळी यांच्यामुळे आम्हाला कामाला वाव मिळाला. आमचे दैनिक तर होतेच, दैनिकात मान सन्मान, पण जो आम्हाला खरा सन्मान मिळाला की ह्या पत्रकार संघात ज्यापासून मी अतुल भाऊ आलो त्यापासून खरा सन्मान आम्हाला मिळायला सुरुवात झाली शहरात आणि मान सन्मान मिळाला. आणि त्या या कामाची पावती नाशिकच्या एका दर्पणकार बाळासाहेब पत्रकार संघाने आमची दखल घेतली आणि मागच्या शनिवारी माझ्या माझ्या ईमेलवरती एक संदेश आला दुपारून. मग ते मग मी नरेश रावताला म्हणून हे काय आहे? मग माझं कोणतं सर्च केलं बाबासाहेब, त्या पत्रकार संघाने सर्च केलं की देशपांडे नावाचे ते. मग त्यांना मी फोन लावला, ते म्हणाले तुम्ही गेल्या ते पत्रकार संघ जे सांभाळत आहे ते संघर्ष आहे, त्या संघ त्या पत्रकार संघात संघर्ष चालू आहे आणि चांगल्या प्रकारे काम करताय आणि गेल्या चार वर्षापासून तुम्ही ते पत्रकार सम पत्रकार भवन सांभाळत आहे, तुमचं चांगलं काम आहे, म्हणून आम्ही तुम्हाला तो पत्रकार संघाचा पुरस्कार जाहीर करत आहोत. पत्रकार करीत असताना जे आम्हाला एकदम स्वतंत्र मिळालं ते खरं या पत्रकार भवनातून शिकायला मिळालं की तर कुठलाही म्हणजे हावभावनी सर्वांना स्वतंत्रपणे काम करण्याचे मुभा या पत्रकार संघाने मला मिळवून दिले. माझ्यामुळे काम करत असताना अतुल भाऊ असेल, तुषार भाऊ असेल, सचिन बाबू असेल आणि सर्व इथं बसलेले माझे जे सभासद आहे, माझे कार्यकारी सदस्य आहे, काही प्रेस फोटोग्राफर रवी वीरेंद्र दादा आहे, सर्व कल्पेश पाठक आहे, ते सर्वांच्या मदतीने आपण हा पत्रकार संघ चालवलो. यापुढे आबासाहेब आमच्यावरती जे जिम्मेदारी देईल ते देईल ते आम्ही सांभाळण्यास तयार आहे. माझा जो आज सन्मान केला मी या सर्वप्रथम अतुल भाऊ, सचिन दादा, मोहन मोरे सर, राकेश गाळणकर आणि सर्व कार्यकारी सदस्यांचे आणि व्यासपीठावर बसलेल्यांचे माझी सभा अध्यक्षांचे मी मनपूर्वक आभार मानतो. असंच नेहमी आम्हाला सहकार्य असू द्या आणि माझ्याकडून काही चुकलं असेल ते मी मला माफ करून द्या. जय हिंद, जय.